हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. सध्या कैरीचा सीझन आहे, सो आज आपण कैरीचा चटपटीत असा तक्कू बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर यासाठी एक कैरी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि आता ती आपण किसून घेणार आहोत. तर कैरीचे साल काढून किसली तरी चालते किंवा डायरेक्ट खीस घेतला तरी चालतो. अशा प्रकारे कैरीचा खीस घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी गूळ पावडर टाकणार आहोत किंवा गूळ किसून घेतलेला गूळ टाकायचा आहे दोन चमचे. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, यानंतर मीठ टाकायचं आहे थोडंसं. आंबट गोड अशी गुळामुळे फार सुंदर चव येते याला. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसवरती या ठिकाणी आपण फोडणीसाठी फोडणी पात्र ठेवणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये जिरे मोहरीचा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर या ठिकाणी थोडीशी मोहरी टाकली, गॅस बंद करून जिरं टाकलं, यामध्ये मेथ्याही टाकू शकता तुम्ही. त्यानंतर आता ही जी फोडणी आहे ती पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर या तक्कूवरती आपण घालणार आहोत. तर अशा प्रकारे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या ठिकाणी आपला चटपटीत तक्कू तयार आहे. भातासोबत किंवा पोळी भाजीसोबत अतिशय भन्नाट याची चव लागते. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.